या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
सगळे हे सरपंच आहेत का नाही घरी? नाही तर सारखं मी म्हातारा दौऱ्यावर जात असतं, बारामती फलटण बारामती फलटण. काय जरी झालं ना संगे, एक गोष्ट लक्षात ठेव, ह्या गावचा आहे का नाही तंटामुक्त अध्यक्ष पद आहे ना तुलाच भेटलं पाहिजे. त्यासाठी काहीतरी युक्ती करावीच लागणार आहे. ह्या तंटामुक्त अध्यक्ष आता झाली का नाही मग त्या हाऱ्याची कशी वाट लावती का नाही ते आता फक्त बघाच तुम्ही.
अहो नाही हो, मी ते काय झालंय माहिती आहे का, मीटिंगमध्ये असतो ना सारखं, काय ना काय चालू असतं. नाही, परवा दिवशी येतो. हा, नक्की नक्की. हा, तुम्हाला भेटूनच जाणार. ठीक आहे.
सरपंच, ओ सरपंच,
अरे आज एवढं पळत?
अहो तुमचा सारखा दौरा असतो फलटण बारामती म्हणलं गावताय का नाही घरात काय माहिती म्हणून आली.
बोला बोला बोला.
बरं आहे का, माझा आहे का नाही एक प्रस्ताव घेऊन आली मी.
हा, प्रस्ताव कसला?
अहो त्या तंटामुक्त अध्यक्ष बनवायचा आपल्या गावचा, मग त्याच्यामुळे आहे का नाही माझं असं म्हणणं आहे तंटामुक्त अध्यक्ष पद हे मलाच भेटलं पाहिजे बघा. तुमचं काय म्हणणं आहे ह्याच्यावर आता सांगा.
तुझ्या मनात काही असल तसं होईलच असं नाही. हे बघ, परवाच आमची मीटिंग झाली, तर त्यामध्ये असं ठरलंय की अध्यक्ष बनवायचं आहे, तर त्याच्यासाठी मतदान घेऊन चार लोकातनं निवडून जो येईल त्याला अध्यक्ष बनवायचं.
बर हा बर हा.
तू असं डायरेक्ट म्हणून मी काय तुला अध्यक्ष करणार नाही किंवा तुला होता येणार नाही.
अहो सरपंच बघा की आता तुम्ही एवढं गावचं सरपंच आहेत म्हणल्यावरती काय तुम अहो तुमच्या तुमच्याकडनं हे होणार नाही हे काम असं शक्यच नाही बघा.
बरोबर आहे पण नाही नाही, ते बरोबर आहे, पण मला एक सांग, तुला कशाला अध्यक्ष व्हायचंय?
हा
आता तू गावामध्ये दिवसात रोज दहा वेळेस भांडणं करतीस आणि तुला अध्यक्ष व्हायचं त्याचं?
हा, तरीच म्हणलं अजून माझ्या भांडणावर कसं काय अजून तुम्ही घसरला नाही हो का?
जे आहे ते सांगितलं.
नाही अख्ख्या गावात तर माझं कान फाट्यानं पडलेलंच आहे. म्हणजे कुणी जरी माझी खोड काढली आणि मी जरी तावा तावा जर त्याला काय बोलाय गेले की पहिली दिसते कोण तर संगी, असं होतंय. मग मी काय म्हणते ऐका.
बरं जाऊ दे, एक काम कर, तुझं आता राहू दे बाकीचं.
हम्म हा
परवाच्या दिवशी मतदानासाठी मीटिंग मीटिंग आहेच, तर त्या दिवशी तुला तुझं नाव सुचवायला लागेल आणि जे काय लोक उभे असतील इच्छुक, त्यातनं ज्याला जास्त मतदान मिळेल
बर चालतंय की सुचवते. हा हा बर
तो अध्यक्ष होईल.
बर. अहो हो का सरपंच, मी काय म्हणते माहिती का, सगळ्या गावाला माहिती का नाही की संगी भांडणं करते म्हणून. मग मी काय म्हणते, मीच जर तंटामुक्त अध्यक्ष झाली तर ह्या गावात भांडणच होणार नाही, ह्या मताची आहे मी बघा.
हम्म. वा वा, सुंदर विचार आहेत.
हा
आता आपण काय करा, आपण परवा दिवशी या.
बर बर
अं, तुम्ही जर निवडून आलात तर तुम्ही अध्यक्ष व्हाल.
बर बर चालतंय.
हां, ठीक आहे.
मी आपला प्रस्ताव तुम्हाला सांगितलाय, आता काय करायचं ते तुमची मर्जी बघा.
हां, चालेल चालेल. बर बर, चालेल.
चालतंय
आता तुम्ही गेलात तरी चालेल, मलाही जरा गडबड आहे.
बर बर चालतंय चालतंय, येऊ का मग?
हां हां, हो, ओके.
हा हा.
खालच्या आळीची पंधरा मतं, वरच्या आळीची तीस मतं फिक्सच आहे ती. एक दोन मतात गोळ होऊ नाही. मला तर असं वाटतंय का नाही, ती पहिले हरेची गाठ घेतली पाहिजे. शे दोनशे गेलं तर चालतं ते, पण त्याचं मत आपण एखादंच घ्यायचं. जाऊ दे पिऊन पडू तिकडं.
आयला गावात अवघड झालंय का हऱ्या, तुझं झिरो किंमत झाली लका. नाऱ्या एवढा दोस्त मानणारा पण लांबनं पळायला लागलाय. तुक्या यायना, जजमेंट यायना, अवघड आहे. नीटनेटकं वागलं तर ठीक, नाही तर काय र, नाही सगळं गाव र. ते आपला स्वभावच बांधताना बांधलाय असा, तर काय करता.
अरे
होय हो हो, जजमेंट कर.
अख्ख्या गावातला कुठं हुडाकला म्या आणि इथून बसला वेळ तू.
अरे जजमेंट सावकाराच्या बिल्डिंगला राखान थांबलोय, घरातलं लग्न आहे त्यांच्या.
लका पण तुझ्याकडे म्हणले महत्वाचं काम होतं का? तुला माहित आहे गावात काय चाललंय काय नाही आता?
का वक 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 पटकीने, मला लय काम आहे, सांग. हा
अरे आता का नाही गावात लागले मतदान हाया तंटामुक्ती अध्यक्षाचं.
बर.
आता तंटामुक्ती अध्यक्ष म्हटलं आता मीच होणार होतो.
अयो तोंड बघितलंय का आरशात सकाळी उठल्यावर? हा
अरे लाका लगेच मोडा काढ नको तो.
अरे मोडा गाला त्याला पात्रता लागते. ते अध्यक्ष सरपंच मोठी मोठी पुढारी राहिले बोल, नेवदा वाचता का जावा तवा ह्या देवळात जा त्या देवळात जा लागला वय सांगाय. हा हा
अरे ती निवाद बंद करायचं आहे बाबा, चांगलं चार पैसे मिळतील, बायका पोरं येते रे म्हणून तर बाबा ही पाच उभं राहिलो या.
ना ना ती एम I D C जळली वय, तिकडे जा की कामाला डाबा उचलून मग.
ए बाबा हा मला माहिती आहे कुठं कधी कधी वाढणार आहे.
हा अयो नाही नाही मग असं बोलायचं नाही का जजमेंट.
धर घाल तुझ्या मड्या भी. हा आता मीटिंग आहे तिथं, आता मीटिंगला चल तिथं, ये थोड्या वेळात तिथं.
काय बरं काय म्हणत होता तो? हा तंटामुक्त अध्यक्षाची आणि तुझ्या विरोधात मी असताना कोण चालन वाटतंय?
हो हा हा तो फक्त म्हणायचं फक्त जजमेंट झाला पाहिजे.
हा हा अरे मानायचं नाही, फक्त एक क्वार्टर लावून येऊ दे मग बघ तूच.
अरे पुन्हा पुन्हा लाव की का, पुन्हा लाव की, पुन्हा लाव की.
आता मिळल्यात ना पैसे. हा लावत नाही, मला थोडं काम लागलंय.
हा हा
तुझा मोर एक एक ओढून हाणतो तुझ्यासाठी.
हा हा फक्त पिऊ नका, फक्त मला सहमत करा.
नाही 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 जातो.
हा चालतंय, हो लवकर ये बरं का.
हा हो हो
अरे अरे
सरपंच आयला सरपंच नातवांड खेळवत बसलाय वय.
अरे अरे ठेव ह्याला खाली ठेव, तुला काय बोलायचं?
आयला सरपंच तुम्हाला राव मानावं लागन बरं का. तुम्ही नातवंड खेळवायचं वय येतं तरी तुम्ही अजून राव राजकारण खेळताय. अहो का बसा ना, तुमच्यावानीच कडकड दिसतंय राव सरपंच. सरपंच अं, त्या तंटामुक्ती अध्यक्षाचं काहीतरी ते करायचं ठरलंय वाटतं.
हा बोला. हा ते काय माहिती आहे का, त्याची मीटिंग बोलावली आहे परवा दिवशी आणि त्यामध्ये आता कसं आहे, प्रत्येक जणाला वाटतंय मला केलं पाहिजे.
हा अहो पण वाटतंय, पण सगळ्या गावाला सांगितलं ना, आम्हाला राव सांगितलं नाही सरपंच. तुम्ही राव इलेक्शन पुरता आम्हाला ते करताय. हा
तसं नाही अरे काय माहिती आहे का, ते माणसं बघून बी केली पाहिजेत ना.
हा अहो तसं असतं, मी बी तयारीने आलोय पूर्ण.
अरे तू दिवसभरात त्या दहा वेळेस त्या सगळीला डिवचाय जाशील आणि भांडणं काढशील.
हा नाही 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 अहो मग मला जर तंटामुक्ती अध्यक्षाचं जर केलं तर भांडणच व्हायचा विषय येत नाही, मीच भांडणं करणार नाही. हा असं करा सरपंच, ही पाचशे ठेवा, ते पद मलाच द्या.
हा
धरा.
पाचशे
पाचशे ठेवा पण पद मलाच द्या.
एवढे?
हा हा हा. अहो काय यो अहो का हो सरपंच?
आराम खोरा, तुला काय लाज लज्जा? हा, पैसे देतो होय तू?
अहो ते मला अहो जजमेंट मला म्हणला पाचशे धर म्हणला मला, तर मग म्हणलं मी बी तुम्हाला पाचशे देतो. म्हणलं पैशावर काम होत असलं तर इथंच सगळं.
पैशावर कुठं काम होतेत का? आणि तुला तर माहित आहे सरपंच कसे आहेत.
आईला अवघड. आयला मी राव
माझ्याकडनंच तू पाचशे रुपये नेतोस मधनं आदनं सारखं, पाचशे हजार.
प्यायला जाणार होतो राव, काय मला कुठनं बुद्ध्या सुचली, असला खेळ असतो बघा चौथी नापास म्हणलं की हा.
एक काम कर, परवा दिवशी तू ये, तिथं विचारलं जाईल की बाबा कुणा कुणाला अध्यक्ष व्हायचं इच्छुक आहे, मग त्याच्यावरती ते मतदान होईल तिथल्या तिथं, आवाजी मतदान.
हा बर हा बरं येतो की.
त्यात जर समजा तुला मतं दिली लोकांनी तर तुला अध्यक्ष, मग काय,
मला कोण देतंय, गावातलं बेकार व्यक्तिमत्व पडतंय.
मग तू कशाला आलतास इथं?
म्हणलं डायरेक्टच सरपंचच एकात घ्यायचा माझ्या डोक्यात होतं, पण पाचशेत कुठलं.
हा, लई शहाणा.
बरं येतो सरपंच, येऊ का?
जा चल, जा.
येतो परवा.
याला विकत घ्यायला आलाय, जागीरदाराला लागून गेला.
संगे काम धंदा सोडून कवर बसायचं ही बाई.
हा अ, काय माहिती अगं शांताबाई, मला पण जायचं होतं खुरपायला माहिती का. मी आपलं तीनशे साडेतीनशे हजेरीनं होती आज, तरी मी गेली नाही. म्हणले
मला पण जायचं, पण सरपंच कधी यायचं?
अगं पण संगीता मी काय म्हणतोय या, अगं संगीता म्हणलं मी, बरं संगीता वहिनी मी काय म्हणतोय, आपल्या दोघांच फॉर्म आहे तर घ्या की माघारी, म्हणजे बरोबर मी अध्यक्ष होतो या.
संगीता नाही नीट बोलायचं, वहिनी म्हण. हा मग तू
ए अरे त्या अवलाद माघारी घेऊन वाटतंय वय, आणि तिला का कधी यायचं म्हातारं बिला का सरपंच?
तू घे मागा म्हणजे मी पण होते अध्यक्ष.
हा ए हा बघ नाही तर मी जातो मग बाबा, मला मग काय.
हा
हा अरे कशाचं काय बसला का तुझं?
अर्ध्या बशी व्हायला का पाच दहा मिनिटं व्हायला का?
तीन बाटल्या उतारल्या माझ्या इथं बसून बसून लागा पाचशे दिलंय आणि मतदान करतोय मी.
ए अरे थांब केला का आजचे दिवस का कळकळ माझे दिवस का?
हा मी अर्धा तास थांबीन, मला लय वेळ वाट बघायचं नाही.
हा थांब बाबा, हे काय येतील आता सरपंच थांबा.
बरं जाऊन द्या, फोन बिन तरी करून बघा त्या म्हाताऱ्याला.
अरे आलं सरपंच, आलं सरपंच आलं.
ठीक आहे आता आता बस.
आलं आलं सरपंच एवढा उशीर असतो होय कुठं?
आता बस.
संगीता, मला काही एवढंच काम नाही तुमच्या या मीटिंगचं, बाकीची कामं असतात गावाची.
टायमिंग दिलाय कधी?
अहो ताटून गेली की राव माणसं सगळी. हा
मग
बरं ठीक आहे, येऊ मुद्द्यावर. आता जरा झालाय ना उशीर, जरा महत्वाच्या कामाला गेलो होतो.
बर घ्या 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 बसून घ्या बसून घ्या.
आलेत का सगळे? आलेत का?
आले ते सगळे
आलोय आलोय, बसा आता पडदेशी. करा तुमचं भाषण आता चालू.
बर, आता आपल्याला आपण आज तुम्हाला सर्वांना याच्यासाठी बोलवलंय की आपल्याला तंटा मुक्तीसाठी अध्यक्ष निवडायचा आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मला काही सांगायची गरज नाही. हल्ली आपल्या गावामध्ये भांडणाचे प्रमाण लय वाढलेत. हां, आणि भांडणं करणारेच न माझ्या चेहऱ्यासमोर बी दिसते सध्या. तर याच्यासाठी आपल्याला मतदान म्हणजे मतपत्रिकेवर आपण जसं मतदान करतो तसलं काही नाही. आजची जी आपली अध्यक्षाची निवड असणार आहे, तंटामुक्ती अध्यक्षाची, ती आवाजी मतदान पद्धतीने असणार आहे. म्हणजे जसं आपण याला कुणाला पाठिंबा म्हणल्यावर ज्याला पाठिंबा द्यायचा आहे त्याला हात वरती करायला लागेल. हम्म तर आपल्याकडे जे आज हे तुम्ही सगळे जमलाय याच्यापैकी इच्छुक कोण कोण आहे अध्यक्ष व्हायण्यासाठी? जरा हात वरती करा करा. संगीता, जजमेंट हऱ्या.
ए अरे थांब की का.
तुझं काय घेण्यात पडलं पडलं का?
ए अरे गपला का, तुझं संध्याकाळी पाचशे देऊन टाक तू.
ए
ए अरे नाही नाही ते अरे इथं होय.
ए तसलं नाही लका, नरड दाबतो का काय माझं? मला अधिकार नाही होय तवा. या डायका काय लका आपलं, तू हाताला हात लावू नको बरं का.
अरे अरे मी काय म्हणतोय, अजून पाचशे घे पण का मिटवला का इथं का तू नको येडवून करू का?
हा
हो अजून पाचशे घे पण हात खाली कर.
पाचशे म्हणतोय का? ए माझा मग फॉर्म खाली घेतला, काय विषय ना. हा
आईला बरं झालं ह्यांची पण भांडणं लागली.
ए अरे तुमचं मिटतंय का नाही? नाही तर बाहेर व्हा तुम्ही, जा.
आमचं मिटलं
मिटलं. हा
ठीक आहे, मिटलं
आता मिटलं नाही
मिटलं, विषय ना
ना?
हा हा
मिटलं.
तर आता आपण जे हे दोन उमेदवार आहेत त्याच्यासाठी आपण आवाजी मतदान घेत आहे तंटा मुक्ती अध्यक्ष या पदासाठी.
हो हो.
तर सगळ्यात पहिल्यांदा संगीता हिच्यासाठी कुणाकुणाचा पाठिंबा आहे ते सांगा.
एक दोन तीन चार, अगं बाया बाया,
एक दोन तीन चार,
चार
चार आहेत चार सरपंच.
चार आहेत.
हा हा.
ठीक आहे, ठीक आहे, बोला.
सरपंच आता गेले चार, राहिले पाच. आता आपणच झालो की आता अध्यक्ष.
हो ना, पण प्रक्रियेप्रमाणे ते विचारलं पाहिजे मला.
दोन दोन चार
हो बरोबर आहे. हा
हा, जजमेंट जजमेंटला पाठिंबा देणाऱ्याने हात वरती करा.
चार ना आता. हा
एक दोन तीन
एक दोन तीन आणि चार. लका मला पण चार.
तो चार
हरा राहिला की.
लका तू अरे कर की वर.
ए वर करतो तावा ठेवलं. अरे हजार नाही पाच हजार ठेव.
अरे लका अजून अजून हजार गेला का मग वर का
आता कसं काय होत आहे होय रे?
आता एका मतावर आल्यावर आता कळेन तुझं. ए मी थांबत नसतो,
हा.
अरे मी काय म्हणतोय, ए अरे अजून हजार घे की पण लका त्याला काय
निघालो. हा हेतच दे,
अरे
हा
हेतच दे, हेतच दे.
अरे तू आपलं
अरे हे नाही.
हा
मतदान मलाच कर.
अरे सकाळी तर देतो तुला, सकाळी देतो की पण हातूर कर का दोन मिनिटासाठी का?
सकाळ ना, सकाळ मीटिंग बोलव, मी निघालो.
हो अरे नाही
ए अरे
ए
अरे पाचशे तुला, अरे पाचशे घेऊन गेला माझं का?
अरे मला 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 कर मला.
अरे आता सरपंच लगेच घेऊन आलो, लगेच घेऊन आलो तू.
ओ सरपंच मी पण आली, एकच मिनिट.
जावा जावा.
ए
लका माझ्या एकट्या येऊन ठेपलंय.
सर अरे इथं इथं
लका हजार पाचशेचा झटका झाल्याशिवाय मी काय मतदान देत नसतो. काय जरी केलं नाही ह्यांनी. लका दोन अडीच तास गेले ते. हा
ए जजमेंट, अ किती तंबाखू खात बसलाय. ए जजमेंट चल की. अयो.
सोड
सोड की काय.
अरे थांब.
अरे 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 बसव बसव त्याला खाली.
अरे अरे
ए बरं चालाय काय तो कोण आहे रे? मी संगे बरं जाणार.
माझ्या
अरे लका लका तुला मी पाचशे दिले का? अरे माझ्यावर चालला का तू?
अरे पाचशे दिले मग काय एकात घेतो का माणसं पाचशे?
नाही
हा
चल चल.
अरे इकडे ये तू.
अरे माझ्यावर चल, माझ्यावर चल.
अरे इकडे ये.
अरे माझ्यावर चल.
तू काय इकडे घेतलाय त्याला?
अरे माझ्यावर चल.
लका दुसरा काताडा कुठे? लका ह्यांच्या नादात लका पुडी संपली माझी. हे मतदान असं करतोय मी.
नाही नाही देऊ का तुला पुढे देऊ का?
पुडी द्यावं एक. अयो जजमेंट
अरे नासक्या लका तुझ्या मागा कुत्र्याला लका पळवतोय. मला सकाळी पाचशे दिलं तुला, म्हणलं उद्या आणि हजार देतो, नुसतं हात वर कर म्हटलं.
आला का जजमेंट? हजाराहून पाचशे कुठे मतदान असतं वय? लका पाच एक हजार तर म्हणतो वय रे.
अरे मग आधी थोबानेट बोलायचं तिथं लका.
अरे पण मग तू तसा अचानक तिथंच मुद्दा काढलाय.
अरे ऐक, अरे हरू भाव, हे आपल्याला मत त्यात इशेच घेऊ नको तू.
हा हा बर.
मी काय म्हणतोय आता समजा तिथं तू नुसतं हात वर केला आणि लगेच मी झालो तंटा मुक्त अध्यक्ष झालो मी, अध्यक्ष नुसतं झालो.
हा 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 माझा काय फायदा? अरे माझा फायदाच होत नाही त्याच्यामुळे मध्ये पळतोय मी आज चाललो.
अरे सांगतो की, अरे थांब तुला काय सांगतो की फायदा, फायदा सांगतो की.
हा हा
अरे फायदा म्हणजे तुला नेतो की महिनाभर गोव्याला मी, आणि गोव्याला तुला माहिती काय ऐंशी रुपयाला तिथं बिअर मिळते.
हा आणखी एक महिना आणि जजमेंट
चकनान म्हणून कोण काय बीचवर नुसतं बरबुड हिंडवतो की तुला सगळा खर्च मी करणार, फक्त तू हात वर
नाही. अरे मला लगा डोळ्या पुढे दिसतंय लगा मी गोव्यात गेलेलो.
डोळा फुट नाही समोरच जायचंय.
शक्यतो मला उन्हाळ्यातच नाही.
अर्थ म्हणाल तवा जाव, फक्त तिथे गेल्यावर हात वर कर आणि व्यवस्थित, आणि पुढे तुला मी करतोच की नियोजन सगळं मी, तू काय बियाला या आणि मग अरे चल आता,
हा लका मागाशीच गोव्याचा विषय नव्हता वय म्हणायचा लका आठ आठ वाटावला असते मी. संगीला नाही तर संगी माझ्या डोक्यातच आहे.
आणि मग काय चल फक्त आता ऐक, आता तिथे गेल्या बदलू नको, तुझ्या पाया पड तुला काही तर मी.
अरे तू चल की आता तिला सुट्टी होय. हा मग हे तर पाचशे दे मग.
अरे आता पैसे आणत का खिशात?
आला का मग एवढा विश्वास नाही.
अरे घरी गेल्या हा चल आता, फक्त तिथे हात माझ्या बाजूने करायचा.
बर अरे शेतलाच करू का?
हा चल, नाही काही नको, तिथे गेल्यावर कर बाबा.
हा हा मग चल
चल चल. आता कुठं वटणी व्हायला.
जजमेंट लाका मग गोव्याचा विषय मागाशीच काढला असता तर लाका एवढं कशाला रे पळालो असतो आपण.
हा अरे नासक्या तुझ्या माग नुसतं गो
नासका म्हणलं हे तुझ्या पुढे हे तुझ्या पुढे जाऊन चाक निघालो. हा आला का अजून मतदान व्हायचंय नासका म्हणतोय?
पाया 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 पाया.
हा
दादा दादा तुला मी ती सांगत होतो आपण आपल्याला गोव्याला जायचंय गोव्याला जायचंय, पण तुला
हा अरे नासक्या म्हणतोय उघडा वगैरे नाही सांगत होतं ते सांगत होतं त्याला बरं अटकेले.
रागाच्या भरात म्हणलो असेल.
राग राग इथं चालत नाही आपल्या पुढं का आता फिरवीन लगेच माग.
चल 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 बाबा चल
हा तिकडे लगेच लाका चिटकतंय अंगाला.
अरे अरे दे रे मला मतदान मग.
काय झालं तुझं? हा तुला मतदान द्यायला थोबाड बघ आधी आरशात. मी या जजमेंटचा माणूस काय अगे ते म्हणलेलं त्याच्या ह्यानी का दीड हजार खर्च केला आणि गोव्याला ट्रिप आहे.
अरे तू म्हणलं होतं की मी फक्त संगीच्याच बाजूला आहे.
चल आरण फिर नाही खेटायचंच नाही अंगाला माग सारखायचं.
अरे अरे मी देते की तुला.
चल चल चल.
अरे देते की अरे अरे
संख्या तुला आता एका जनाट्यातच पाडीन बरं का. यार थांब केला का दोन मिनिटं.
अरे देते.
काय ग तुझं मतदान मतदान लावलंय?
अरे अरे तुला ती अरे दोन तीन हजार रुपये देते मला, फक्त तंटा मुक्त अध्यक्ष होऊ दे.
अगे संगे छटकाने खाती का संध्याकाळी भाकरी मिळली तर सकाळी मिळाना बटर आणू आणू घरात खातीन लका लागली सांगा मी ह्याचा माणूस आहे.
अरे अरे तुला दिलं म्हणजे पाच की.
सांगितलं का तिला? ना अजिबात नाही. हो चल पाया पर काही कर तू थुतार माग फिरवून जा.
अरे अरे पाया पड.
तू मीटिंग मध्ये येऊ नको.
अरे अरे देते की अरे अरे
सरपंच कधी होतंय ते बघा की त्यांचं, आम्हाला पण काम आहेत अहो.
थांबा जरा, येतील की ते, जरा कळ काढ की एवढ्या वेळ तुम्ही थांबलाय, जरा वेळ थांबा.
बहुतेक आले बरं का, आले आले आले, हो का, आले आले.
हो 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 बस बस बस, झालं झालं.
झालं का, झालं का सगळं?
मिटलंय की सगळं सरपंच. अहो, ह्यांचं कसं आहे माहिती का, गुलाल तिकडं चांगलं आहे.
ए गुलाल तिकडे चांगलं कोणाला म्हणती? हा आली तू आणि घेऊन फॉर्म भरायला, पात्रता आहे का तुझी?
मग हाय तीच हाय. हम्म हो माझीच नाही, मित्राला मित्र भेटला की आता.
अरे छटकाने खातय घरी हा, आणि लागली तंटा मुक्तीचा अध्यक्ष व्हायला.
हो
जमत वय का कुठलं? आपलाच गडी होणार सरपंच. मी ह्याला पाठिंबा दिलाय आणि आमचा दोस्त, पण भांडणं लागल्या यायचं बरं का
बर,
हो, येतोय येतोय, वाट
वेळेवर. हा हा
झालं का, झालं का तुमचं?
बघतो.
आता बघा, संगीच्या बाजूने चार जणांनी पाठिंबा दिलेला आहे आणि
म्हणजे कोण लय संगीला थोडक्यात म्हणा
हो
जजमेंट
की काय
कोल्हे.
जजमेंटच्या बाजूने
अरे पण माझ्या ऐक ऐक तोंड नाही सरपंच, ऐका की ऐक, माझ्याकडनं चार जण तर आहे र, पण ऐका नाही, ह्याने तुला विकत घेतलाय पाचशे रुपये देऊन.
तोंड बघून मतदान होत नाही, त्याला व्यक्तिमत्व तसं ठेवावं लागतं. हा हा अगं एकात कुठलं? अगं ह्याची चेन काय आता बोललो असतो संगे,
हा. अरे तुला बोलायच नाही
अरे अरे
चांगल्या तावड्यात ह्याला चेन नव्हती,
नाही.
अरे अरे
हा.
बिगर चैनीचा गडी हिंडत होता. काय सांगायचं, मी
हो.
अरे मला
दिलती का नाही? अरे
हा.
अरे मला
दोस्ताला दोस्त मिळत असतो.
हो, असलं गांधरेडा वय दोस्त.
मला अध्यक्ष होती, मला आधी अध्यक्ष होती की कल नाही नाही अजून तुझं तोंड गप ठेवून आता बदल व्यवस्थित, थांब शांत बस.
अरे झालाय की आता तुम्ही मतदान फिरवलंय. अरे मी बदललो तर बदलेन का नाही?
इकत अरे इकत घेत इकत घेतलाय, इकत घेतलाय तुला इकत.
तुला हित तोडवीन ना काय? वाच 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 लागले हान की वाईट, मी तुझा माणूस आहे ना. हा अगे सगळे एकात घेतला नाही.
हा.
हा थोडक्यात सांगायचं म्हणजे आम्ही एका ह्यानी काय करतो आपण रोज सकाळचं, सांग की तिला.
हम्म.
ए बाबा हा एका
हा
एका डबड्याने जात असाल तुम्ही.
नाही बाबा एका बाटलीचं तंबाखू खातो आम्ही.
हा असं म्हणायचं होतं. अगं तुझं विचारच वाईट आहे तर संगे.
हा. तुझ्या वाणीच.
ए शांत बसा.
अगं काय तुझं चांगलं ह्याच्यामुळेच व्हाय ना.
हो.
अरे जरा शांत बसा की, काय इथं भांडण?
आईला सरपंच आहे ती सरलोच मी बसल्यात म्हणून.
अरे आपण आज म्हणजे
तुला कधी लक्षात राहत काय?
वाच वाच करा नका की
नवीन
हं.
हा सुत्तार पुढं करून बोल.
नवीन निवडून आलेल्या अध्यक्षाच्या समोरच भांडणं होय, म्हणजे लगेच जागेवर काम त्याला.
वाज मानपान द्यायला काय ह्याला मानपान द्या.
अ, काय मानपान द्यायचंय त्याला, हाय का त्या लायकीचा?
हा अगं ह्याच्यामुळे गावाने कोल्लंय.
म्हणलं तुम्हाला असले काय खोटे राव कशाला म्हणून म्हणतो तुला.
हा
ऐका, बस झालं. तर संगीला चार जणांनी पाठिंबा दिलाय आणि जजमेंटचं पुन्हा एकदा विचारतो, किती जणांचा पाठिंबा आहे?
एका हात वर केला मी पाच आव झाल्यात पाच
एक दोन तीन
पाच चार.
सरपंच, तुम्ही हात बी वर करायला लावू नका माहित म्हणतो.
चार आणि तो एक होता पाच.
हा हा
हा
ठीक आहे.
हा
तर आजच्या या मतदानामध्ये, आवाजी मतदानामध्ये आपल्या गावामध्ये अध्यक्ष म्हणून, तंटामुक्तीचे अध्यक्ष म्हणून जजमेंटचं नाव घोषित करतो.
आवाज
चला चला ओके.
हा कसं झालं कसं झालं?
अरे जा, होऊ दे तुझं तिकडे.
अगं झालं काय आता?
चला चला चला
आता माझा दोस्त झालाय, तुडवतो तुला उद्या.
ए
थांब
हा तोडवतो.
तर मला
मिटवाय माझा दोस्त आहे, हा कळलं तुला बी.
अरे वाट बघ मला तोडवतोय.
चला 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 चला.
हा जा जा. सरपंच इकत घेतला, इकत हारायला पाचशे रुपयानं.
हा कसं आहे ना, त्यांचं आता काम काय आहे ते गाव बघलच की, आणि त्याप्रमाणे मग परत त्याचे होईल बरोबर.
हा जाऊ द्या, तुम्ही बी त्याच लायकीच आहे, जाऊ द्या.
अरे
काय कोणाला काय बोलायचं नाही मला.
हा मग असे आलते पाया पडत.
सरपंच अयो काय फुलं तोडताय काय?
हा बोला. अरे अरे फुलं तोडत नाही रे, बघतोय जरा कटिंग करायला पाहिजे ही वेल जरा.
हा अहो सरपंच, ह्या वयात शोभतंय का तुम्हाला फुलं तोडून एखाद्याला द्यायला?
हा
काय तुमचं वय कुठं, नातवांड परतवांड खेळवायचं वय आहे या.
हे बघ, तू फक्त तुझ्यापुरतं बघत जा, मी काय करतोय का नाही ह्याच्यात नाक खुपसू नकोस.
हा
हा हा
नाही बरोबर आहे, पण तुम्ही असं झाडाच्या इथं नाही व शोभत आता, असं मला म्हणायचंय.
कशाला बी काय बी चिटकवत जाऊ नकोस तू.
हो बर,
तुला आहे ना एक तर स्वतःला चिटकायची सवय आहे, कुठं बी जातोय की चिटकतोय, सतरा लपडी.
हा नाही ते बी खरंय खरंय.
बरं एक काम कर, तुला कशासाठी बोलवलंय?
हा हा
ती ढिगारा दिसतोय का ती सगळं,
हो हायला लय मोठा ढिगारा आहे राव तिथं.
मग काय बारका काय हातानं उचलाय पुरता असेल का?
हा
तर तो ढिगाऱ्यातलं सगळं उचलायचं ते मटेरियल आणि ते तिकडं ते बेसमेंटमध्ये नेऊन टाकायचं.
बर हा
हा अरे एकट्याला नाही, संगीला पण बोलवलंय मी.
बर, एकट्याला नाही राव होणार, जोडीला एखादा तरी बोलावलंय का?
हो दे बघ, तेव्हा का आलीच ती. अरे
अयो हिला बोलावलंय वय.
अरे हिला बोलावलंय म्हणजे अरे गडी तरी मिळतात का आजकाल कामाला? हा
अवघडीन ही बा, हिला जमन का पाठी तरी उचलन का हिला?
अहो न जमायला काय झालं?
अहो कशाला बोलावलं होतं मला?
हा ते ती खडी आहे ना, ते आपल्याला सगळी तिकडं पलीकडे टाकायची.
बर हा चालतंय की.
हम्म तर त्यासाठी आणि तुला लक्षात ठेव.
अहो ही सरपंच ही धामीन काय माझ्या बरं देऊ नका तुम्ही.
अयो म्हणजे अरे काय लावलं मला तुम्ही? हा ए
मला तुझ्या बरं काम करायचं नाही काय?
हे बघ, ए
मला बी करायचं नाही तुझ्यावर काम.
हा बघा कसा उत्मात लावलाय, बघा बघा कसला उत्मात लावलाय.
हे लक्ष द्या. हे बघा तुमचं काय ते खिल्लारी बैलासारखी जोडी लावली ना नाही मी.
हा
मला दुसरं कोण बी कडे चालेल पण ह्याच्या बरोबर मी काम करत नसते. हा अजिबात नाही जमणार नाही आपल्याला.
आणि मला काय हवस आहे तुझ्या बरं काम करायचं होय ग?
हो
ए, अरे देव
बर.
हा हा होय, हे खोऱ्याचा दांडा बघितला का?
जरी आला ना वरनं साक्षात तरी मी करणार नाही तुझ्यावर काम.
टाकला ना फिरवून कळण एखाद दिवशी टाकतच
हा
ए
असतो.
अरे
तू गप
हा
टाकतोय तोंड बघ मोड द्या आरशात.
गप आता गप, ए शांत बसायचं. मी बोलवलंय कामाला ना, सोबत कोण आहे ह्याचा विचार करायचा नाही, काम फक्त करायचं.
आपण
मी सांगतो की आधी समजून घे एक मिनिट.
हा
तू ते सगळं जे खोर आहे ना ते भरायचं, पाठी तू भरून द्यायची.
मी हिला द्यायला लावा की भरून मी टाकतो.
हा नाही अरे बाई माणूस आहे ती.
अरे बाय बाय जा लवकर झोपड्याला.
मग बाया माणूस आहे तर तुला खुरपं घेऊन जाता येत नव्हतं खुरपार कशाला गाड्यांच्यात कामाला येते का?
तुला काय करायचंय? तुला काय करायचंय पण मुडद्या
हा काम बीज होत नाही, काम बी करायचंय, पैसे बी पाहिजेत, कशाला पाहिजे तुला नाटके?
पैस कशाला नेटके पाहिजे मग नको ना करू माझ्यावर काम.
उचलते
तू सांगा
नको ना करू.
ए यार तुम्ही काय ठरवून येता का भांडायचं?
सरपंचाला समजून.
अहो नाही पण ही कशाला माझ्या पुढं बरं जाऊ द्या. हे ती उचल
एक काम कर,
माझं छत्तीस आकडे तुम्हाला काय माहित नाही काय?
एक मिनिट ऐकून घे
उचल ते.
अगे ही धर
संगीता,
अरे घे हातात.
तुझ्या हातात धरी, तुझं तू सांभाळ.
संगीता ऐकून घे. बर घे. हे बघ संगे, ह्यो हरे आहे का नाही, ह्यो तुला पाठी भरून देईल आणि तू नेऊन तिथं टाकायचं. लक्षात येत आहे? बडबड फालतू करायची नाही. आणि हऱ्या तुला बी समजावून सांगतो, दोघांनी वाद घालायचा नाही, मी तिथे येऊन लात घालीन तुला.
हो सरपंच नका लातबीत काय घालायच्या भानगडीत पण नका.
चल चला चला संगीता.
चला
चल की अरे पटापटा.
तिकडे कुठं थोतार घेऊन चालली? हे कुठल्या बाजूला ये, हे डेग भरायला लावलाय.
होय.
तो कशाला गाड्या माणसाच्या कामाला येत जाती?
ए तू गप्प मला नको शिकू.
खुरप धरायचं तिकडे, खुरपत बसायचं दिलं सोडून, तुला पाट्या तरी उचलतात देखी भरून तू.
पाट्या उचलतात का?
देऊ का मीच भरून?
जमन का तुला? आणि इकडे काय मग काय सांगितलं डोक्यात आलं का नाही?
हं.
गाड्या माणसाने भरायचं असतं, बाया माणसाने व्हायचं असतं.
अरे पण मी देते ना भरून कना कना जा की, कळलं का?
हाय खमकी ह.
दे मोड तिकडं. अरे तुझा मोडता गाडला तुझा मसाल वाटा किरडीवाल्या. बायको मारल भाडे मला ठेव.
बर जजमेंट
बोला की.
बघ, आता गावाने तुझ्यासारख्या तरुण रक्ताला वाव दिलेला आहे.
हा बरोबर.
हं, तुला तंटामुक्तीचा अध्यक्ष केलेला आहे का नाही सगळ्यांनी?
हा हम्म
तर काम अगदी व्यवस्थित करायचं.
नाही करणार काम आपण व्यवस्थित करणार.
हं? हे बघ, खरोखर भांडण झालंय, एखाद्या आली तक्रार, तिथे जाऊन व्यवस्थित चौकशी कर.
हम्म हो हो हो
हं, आणि कसा निर्णय द्यायचा ते पण बघायला लागेल तुला. हं हं ते करायचं.
हो हो सगळे काम आता आठ वाटवणार मी, नाही काय अडचण. हो हा
आणि शिवाय त्या हऱ्याच्या वगैरे नादाला लागून.
सरपंच तुम्ही इथं बसलाय वे? अहो गावात हरायची आणि संगीची किती भांडणं चालल्यात.
होय, आणि ते कशामुळे लागले?
हो काय झालं ते समजायला, पण लय एकमेकाला हाणतात बघा ती.
जजमेंट, नवीन अध्यक्ष, तुम्हाला काम आलं लगेच.
तुम्हाला सांगतो बरं का, नाही नाही तुम्हाला सांगतो मी, मला माहितीच होतं.
हां,
अहो दिवस उगून देणार तवर झुपीसला का अध्यक्ष कुठं झालं तवर झुपी ह्यांची.
पण इथं बसण्यापेक्षा तिकडे चला की बघायला, नुसती एकमेकाला हाणतात ती.
चला आता बघा ते.
बरं तुम्ही हो पुढं. बरं सरपंच चला घाला चपला मग जाऊ बघायला.
नाही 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 मी नाही अध्यक्ष केलाय का नाही तुला निवडून दिलाय, पहिले जाऊन तू निस्तार ते सगळं.
चला की.
चल.
अव आला असता.
अरे मी बघतो नंतर,
बरं जातो लगेच जातो.
चला चला लवकर.
हो हा हा हा.
पहिलं काम तुझं आहे.
काल झालो अध्यक्ष तर आज लागले भांडणं. मला माहितीच होतं ह्यो हार्या काहीतरी गोत्यातच मला आणणार आहे, काय होणार आहे.
अयो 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 जजमेंट दवाखान्यात घेऊन चल मला.
ए रावण काय झालं? दवाखाना राहू दे बाबा, आधी ते हार्याचे संख्येचे भांडण ते मिटवायचं आधी.
अयो त्याचाच कुटाणा झालाय. किती लका किती दिवसात गावावर आलोय लका मी, आणि त्यांच्या दोघांचे अयो त्यांच्या दोघांचे भांडणं सोडवायला गेलो, कोणाचा दांडा बसला.
बस जाऊ दे.
असं दुखतंय अयो.
लय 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 भांडणं झाली ती वय.
आर काय लका अयो
अरे तो जा बाबा दवाखान्यात, मी भांडण मिटवून आलो, जाऊ दे. नका जातो तुम्ही, मी भांडण मिटवतो.
अयो अयो
अयो अयो
होय अरे का पसारा मांडून बसला रस्त्यावर?
आ शिली भरली लय,
शिरे कशाला मारली तुला?
मारलंय लय
कोणा मारलं तुला एवढं?
संगीनी.
सगळे मारलं होय.
हो
अरे कश काय कशाला गेली तिकडे?
बांधणं सोडवाय.
अरे तुला नीट बोलायला येणार, भांडण मिटवायला गेला आणि चेच आहे पाहिजे आता. कशाला गेला नाश का तिथं? तिथं अध्यक्ष आहे ना, बघ मी जाऊन मिटवतो तुला एक झटक्याव सगळं पाहिजे तिकडे.
बर.
लाकडं काय साईडला तिकडे.
पैसे घेऊन सारखं पैसे घेतोय हं?
तुला
हं? तुला तर आता अरे तुला तुला दा तुला दाखवते रे, माझ्या नादी माझ्या माझ्या नादी लागू नको बरं का.
अयो तुला का नाही तुला तुला
अध्यक्ष अध्यक्ष उठा. अयो सर, हे सगळे तुला काय डोक्याचा भाग बीग आहे का नाही?
अरे तुला आहे का नाही?
अयो कुठं गेली?
सरपंच, अयो सरपंच, हा, हा. सरपंच, ए, थांबा की सरपंच, हो का आलोय मी. सरपंच, सरपंच, मला राजीनामा द्यायचा आहे.
अरे काय रे,
हा आपल्याला पदच नको आहे.
नको?
लय मारला,
अरे मारला?
लय तुमचा तुमचा गेलाय मला.
अरे मला सांग, तू कालच लय हौशेनं अगदी मला अध्यक्ष पाहिजे न याव पाहिजे, हा असं काय असतंय? काल झाला अध्यक्ष ना आज राजीनामा.
हो का झाला अध्यक्ष, आज आमची जिरली, आपल्याला ते पदच नको आहे.
अरे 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 अरे
मला मला बॅटीनेच हाणला या, मला पद नको, मी मला राजीनामा द्यायचा आहे.
होय का? आयला ते हऱ्या म्हणजे आहे का नाही लय पिसाळलेलं, आणि ती संगी दोघं बी तसलेच आहेत आणि संगीला बी अध्यक्ष व्हायचं होतं.
तुमचं तुम्ही बघा, आपल्याला काय तर रेटणार नाही, आपल्याला असलं मारखाना काय तब्येतीला आपल्याला सोसणार नाही. अं, मला नको पत्ती,
ठीक आहे, जा जा, बघतो मी काय करायचं ते.
जातो. तुमचं तुम्ही बघा, बघा काय करायचं. अयो.
आयला हे अध्यक्ष व्हायला आलेत या गावामध्ये. मी कसं गाव सांभाळलं असेल ते माझं मलाच माहिती. त्या हऱ्याचं आणि संगीचं काय करावं बरं? ए संगी, ए हऱ्या, अरे काय चाललंय तुमच्या दोघांचं? ए अरे काय झालंय? हा
सरपंच, आईला म्हातारं मेलं असतं गाड्या हे.
अरे.